मंडळी, आपल्यालाही आयुष्यात समृद्धी, भरभराट आणि प्रगतीची उभारी आणायची असेल तर घरात वैजयंती माळेचं रोप नक्कीच असावं. हे छोटंसं पण शक्तिशाली रोप, ज्याचा उल्लेख पौराणिक कथांपासून आजच्या काळापर्यंत आहे. आपल्या घरात हे रोप सुख समृद्धी कशी वाढवते आणि प्रगतीचे मार्ग कसे मोकळे करते याची रंजक माहिती जाणून घेऊया. म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, कारण हे रोप तुमचं नशीबसुद्धा बदलू शकतं. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वैजयंतीच्या झाडावर खूपच सुंदर फुलं उमलतात. ही फुलं खूप सुंदर आणि सुवासिक असतात. ह्याच्या बियांपासून माळ तयार केली जाते. वैजयंती माळ म्हणजे विजय किंवा जिंकवणारी माळ. वैजयंतीचं फूल प्रभू श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीला फार आवडतात. भगवान श्रीकृष्णाला ही माळ फार प्रिय आहे. प्रभू श्रीकृष्ण आपल्या गळ्यात ही माळ नेहमीच घालत असत. असं म्हणतात की जेव्हा भगवान श्रीकृष्णानं पहिल्यांदा राधा आणि त्यांच्या मैत्रिणीसह रासलीला खेळली होती, त्यावेळी राधानं त्यांना वैजयंती माळा घातली होती. वैजयंती एका प्रकारच्या फुलाची वनस्पती आहे, ज्यामध्ये लाल आणि पिवळ्या रंगाची फुलं येतात. ह्या फुलांचे कडक दाणे कधीही तुटत नाहीत, सडत नाहीत, नेहमी चकचकीत असतात. ह्याचा अर्थ असा की जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत असेच राहा. दुसरं असं की या माळेतील जी बियाणं आहे ते बियाणं स्वतःला जमिनीशी जोडून वाढतो. याचा अर्थ असा आहे की आपण कितीही यशस्वी झालात तरी नेहमी जमिनीशी जोडलेले राहा. याचबरोबर अशी आख्यायिका आहे की भगवान श्रीकृष्ण दोन कारणांमुळे वैजयंती माळ घालत असत. पहिलं कारण हे की वैजयंतीच्या माळेमध्ये सौंदर्य आणि माधुर्याची अधिष्ठात्री देवी माता लक्ष्मी वास्तव्यास असते, म्हणून श्री लक्ष्मी यांनी वैजयंती माळेला आपल्या वास्तव्यासाठी निवडलेला आहे, जे नेहमी भगवान श्रीकृष्णाच्या वक्षस्थळी असते. आणि दुसरं कारण असं की भगवान श्रीकृष्णाला ही माळ सतत राधेची आठवण करून देत होती, ज्याला आधी मथुरेचा एक माळी आणत असत. काही विद्वान सांगतात की या वैजयंती माळेत 5 प्रकारचे मणी गुंफले जातात, जे पंचमहाभूतांचे प्रतीक आहे. या मणींचं नाव इंद्रनीलमणी म्हणजे पृथ्वी, मोती म्हणजे जल, पद्मरागमणी म्हणजे अग्नी, पुष्पराग म्हणजे वायुतत्व आणि वज्रमणी म्हणजे हिरा म्हणजे आकाश आहे. वैजयंती वनस्पती किंवा या रोपाबद्दल सांगायचं झालं तर वैजयंती हे फुलांनी युक्त वृक्ष आहे. हे रोप घरात लावल्यास अशुभता दूर होण्यास मदत मिळू शकते. शिवाय हे रोप घरात लावल्यानं साक्षात देवी लक्ष्मी आपल्या घरात वास्तव्यास असते. जीवनात संपत्ती, समृद्धी आणि आनंदाची कधीही आपल्याला कमतरता राहत नाही असं म्हणतात. आधी सांगितल्याप्रमाणे वैजयंती हे एक फुलाची वनस्पती आहे, जी आपल्याला लाल आणि पिवळी फुलं देत असते.
या फुलाचे दाणे कधीही तुटत नाही, सडत नाही आणि नेहमी चमकदार राहतात. याचा अर्थ जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत असेच राहा. वैजयंती माळ ही माळ धारण केल्यानं सौभाग्य वाढतं. ही जपमाळ धारण केल्यानं आदर वाढतो, मानसिक शांती प्राप्त होते, ज्यामुळे एखादी व्यक्ती आपल्या कार्यक्षेत्रात परिश्रमपूर्वक काम करू शकते. ही जपमाळ कोणत्याही सोमवारी किंवा शुक्रवारी गंगाजलानं किंवा शुद्ध ताज्या पाण्यानं धुवून धारण करावी असा सल्ला दिला जातो. पुष्प नक्षत्रात वैजयंती माळेच्या बीजाची माळ धारण करणं खूप शुभ मानलं जातं. यानं सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात असेही म्हणतात. वैजयंती माळेचं महत्त्व सांगायचं झालं तर एका आख्यायिकेनुसार भगवान इंद्रदेवाने अभिमानास्तव वैजयंती माळेचा अपमान केला होता. या कारणास्तव महालक्ष्मी त्यांच्यावर रुसली होती. परिणामास्तव त्यांना वनवन भटकावं लागलं. देवराज इंद्र आपल्या हत्ती ऐरावतावर प्रवास करत होते. वाटेमध्ये त्यांना महर्षी दुर्वासा भेटले. त्यांनी आपल्या गळ्यातली फुलांची माळ काढून इंद्रांना भेट स्वरूपात दिली. भगवान इंद्रांनी ह्याला आपला अपमान समजून ती माळ आपल्या हत्ती ऐरावताच्या गळ्यात घालून दिली आणि ऐरावताने ती माळ आपल्या गळ्यातून काढून पायाखाली चिरडून दिली. आपल्या दिलेल्या भेटीचा असा अपमान होत असल्याचं बघून महर्षी दुर्वासांनी संतापून इंद्रदेवाला लक्ष्मीहीन होण्याचा श्राप दिला. या आख्यायिकेवरून असं लक्षात येतं की या माळेचा कधीही दुरुपयोग आणि कधीही अपमान करू नये, यामुळे आपल्याला नुकसानही होऊ शकतं. वैजयंतीच्या रोपाचे fayde काय, तर वैजयंतीचं फूल आणि माळ खूप शुभ आणि पवित्र असते. वैजयंतीच्या फुलाचं रोप अतिशय भाग्यवान मानलं जातं. ह्याची माळ घातल्यानं सौभाग्यामध्येही वाढ होते. शिवाय या माळेला कोणत्याही सोमवारी किंवा शुक्रवारी गंगेच्या पाण्यानं किंवा स्वच्छ पाण्यानं धुवूनच घालावी असा सल्ला दिला जातो. याही व्यतिरिक्त वैजयंतीच्या बियांनी बनलेल्या माळेने भगवान श्री हरिविष्णू किंवा सूर्याची पूजा केल्यानं ग्रह नक्षत्रांचे प्रभाव नाहीसे होतात असेही म्हटलं जातं. विशेषतः शनीचा दोष नाहीसा करण्यासाठी वैजयंती माळेचा उपयोग केला जातो. ही माळ घातल्यानं देवी लक्ष्मी प्रसन्न होते. ह्याला घातल्यानं किंवा दररोज या माळेनं आपल्या इष्टदेवतांचं नामस्मरण केल्यानं नवी शक्ती संचार होऊन आत्मविश्वास वाढतो असाही भक्तांचा विश्वास आहे. पंचमहाभूतांचं प्रतीक असलेल्या या वैजयंती माळेचा किंवा त्याच्या रोपाचा आपल्याला अनेक पटींनी लाभ होऊ शकतो असं म्हणतात. वैजयंती फुलाचं रोप हे पवित्र मानलं जातं आणि धार्मिक, त्याचबरोबर वास्तुशास्त्रात याला विशेष महत्त्व असल्याचं सांगितलं जातं. म्हणून योग्य दिशेला हे रोप लावल्यानं घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते आणि सुखसमृद्धीही नांदण्यास मदत मिळू शकते. वैजयंती फुलाचं रोप लावण्याची योग्य दिशा कोणती, तर ईशान्य दिशा, जी उत्तर पूर्व दिशेच्या मध्ये असते. वैजयंती फुलाचं रोप घराच्या ईशान्य दिशेला लावणं सर्वाधिक शुभ मानलं जातं. ही दिशा देवता आणि पवित्र ऊर्जेची मानली गेले, त्यामुळे रोप इथे लावल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास मदत मिळू शकते. दुसरी दिशा म्हणजे पूर्व दिशा. पूर्व दिशा ज्ञान आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक मानले गेले. या दिशेला वैजयंतीचं रोप ठेवल्यास आध्यात्मिक उन्नती होते आणि मानसिक शांतीही लाभण्यास मदत मिळू शकते असं म्हणतात.
जर बाग किंवा अंगण असेल तर vaijanti फुलाचं रोप इथे लावणंही योग्य ठरू शकतं. हे रोप नैसर्गिक ऊर्जा टिकवून ठेवते आणि वातावरणही शुद्ध करते. आता vaijanti फुलाचे रोप लावण्याचे fayde काय? तर vaijanti माळेचा उल्लेख धार्मिक ग्रंथांमध्ये केला गेलाय. याच्या रोपाचा उपयोग पूजेसाठी आणि माळा तयार करण्यासाठी तर केला जातो. शिवाय हे रोप मन शांती, भक्तिभाव आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी उपयोगी मानलं जातं. या रोपामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि शांती निर्माण होते. त्यामुळे घरातील वाईट शक्तींचा नाश होतो आणि चांगल्या ऊर्जेचा प्रभाव वाढतो. शिवाय vaijanti फुलांचा संबंध आकर्षण आणि आत्मविश्वासाशी जोडला जातो. ज्याचे जीवनात अडथळे आहेत त्यांनी याचा लाभ नक्कीच घेतला जाऊ शकतो. एवढंच नाही तर आयुर्वेदातही vaijanti फुलाचा उपयोग केला गेलाय. असं म्हणतात की या रोपामुळे मानसिक ताणतणाव कमी होतो आणि आरोग्य उत्तम राहतं. याही व्यतिरिक्त vaijanti फुलाचं रोप लावल्यानं घरात धनसमृद्धी होते असं मानलं जातं. हे वास्तुदोष दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानलं गेलंय. मात्र हे रोप आपण लावत असाल तर रोपाची नियमित काळजी घ्यावी. याला भरपूर सूर्यप्रकाश आणि माफक पाणी द्यावं. रोप वाळू देऊ नये, कारण त्याने घरात नकारात्मक परिणाम होऊ शकतात. vaijanti फुलाचं रोप केवळ घरातील सौंदर्यच वाढवत नाही तर धार्मिक आणि वास्तुशास्त्रानुसार जीवनात सुखसमृद्धी आणते असं सांगितलं जातं. तर मित्रांनो, vaijanti माळेचं रोप हे केवळ साधं सुधं रोप नाही तर समृद्धी, भरभराट आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. आपल्या आयुष्यात सुख शांती आणण्यासाठी याचा उपयोग नक्की करून पहा. ज्या प्रकारे ही माळ देवपूजेत पवित्र मानली जाते, अगदी त्याच प्रकारे हे रोप आपल्या घराला आणि आयुष्याला शुभ परिणाम देण्यास मदत करू शकतं. आमच्या या माहितीपूर्ण व्हिडिओबद्दल तुमचं मत आणि अनुभव कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्याकडे सुद्धा वैजयंतीचं रोप आहे का, किंवा ते तुम्ही लावू इच्छिता का, हे सुद्धा शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.